किती वजन आहे हे आमदार नितेश राणे यांनी प्रेस घेतल्यावरून आणि जिल्हाध्यक्ष भाजपचे हे प्रेस घेतात त्यावरूनच दिसून येते. म्हणजे किती दबाव अनिकेत पटवर्धनांचा कार्यकर्त्यांवरती आहे आणि तसाच दबाव अधिकाऱ्यांवरती ठेवतात हे यावरून दिसते. मला ब्लॅकमेलर म्हणण्यापेक्षा नितेश राणेंनी स्वतःच्याकडे बघावं. स्वतः खंडणीखोर म्हणून आपल्या विरोधात सांताक्रूज पोलीस स्टेशनला दोन एकोणचाळीस सतरा या नंबरनी गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामुळे खंडणी त्या हॉटेलवाल्यांनी खंडणी दाखल केल्याचा तुमच्यावरती गुन्हा केला. त्यामध्ये दोन मुस्लिम व्यक्ती अटक झालेले आहेत हे नितेश राणेंनी विसरू नये. म्हणजे मला खंडखोर म्हणण्यापेक्षा, मला हप्तेबाजी म्हणण्यापेक्षा खंड म्हणजे खंडणीखोर आपण आहात. मला ठेकेदाराचं राजकारण आणि टक्केवारीचं राजकारण म्हणता तर आपण काय करता? आपल्या मतदारसंघातल्या ठेकेदारांकडून किती पर्सेंटेज घेता आणि आपल्या मतदारसंघातल्या कोणत्या ठेकेदाराला आपण सोडता ते आपल्याला या सर्व विषयातून येतं. कारण जो माणूस हायवेच्या उपअभियंताला चिखलफेक करतो तो माणूस आपल्या या भाजपच्या काळात आज भुईबावडाचा घाट बंद आहे, गगनबावड्याचा घाट कोसळला, आपला सा फोंड्याचा घाट मधली मोरी आणि भिंत कोसळली, दोन दिवस रस्ता बंद होता. त्या ठिकाणी आपण काय केले ते पण सांगावे. आपल्या मतदारसंघातले सर्व विषय आहेत. आज आज दहा महिने बंद असलेला रस्ता चालू करण्यासाठी काय प्रयत्न केले, की ते हप्ते म्हणजे हप्ते घेतल्यामुळे किंवा टक्केवारी घेतल्यामुळे आपण गप्प आहात. आमची लायकी काढण्यापेक्षा तुमच्या वडील वडील मुंबई येथे शिवसेनेतून तुमची हकलपट्टी केली, ते बाळासाहेबांनी हकलपट्टी केली ते बघा, आणि तुम्ही आमची लायकी काढता तर तुमच्या वडिलांना नव्वद सालामध्ये आम्हीच आणले आणि आमच्यासारख्या अनेक शिवसैनिकांनी निवडून आणले, त्यावेळी आमची लायकी नव्हती काय निवडून आणलं त्यावेळी? आणि युती काळात आम्ही जेव्हा काम केलं त्या कोणती कामं कोसळली नव्हती. जशी तुमच्या या काळात जी कामं कोसळत आहेत, बांधतात तेवढी कोसळत आहेत, ती कामाबद्दल आपण खऱ्या अर्थाने बोलण्याची गरज आहे. आणि आताच का तो चिखलफेक किंवा मासामार का केला नाही? मी माझ्या स्वतःचे जे मुख्यमंत्र्यांबरोबर वैयक्तिक पूर्वीचे सहकारी म्हणून रिलेशन आहेत, अजितदादा सभागृहाचे नेते होते म्हणून त्यांना मी भेटत असेल आमच्या सार्वजनिक कामासाठी, ते कोणत्या प्रवेशासाठी नाही. आणि जर माझ्या प्रवेशासाठी तुमचं तुमचं असं म्हणत असाल तर त्याचा पुरावा द्या, मग मी प्रवेशाचं बोलतो. आणि मनसेतून मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, मी एक वर्ष मनसेच्या संपर्कात नव्हतो. एक वर्ष मनसेच्या संपर्कात नसल्यामुळे मी माझा पहिला राजीनामा पाठवला. त्यामुळे तुम्ही हकलपट्टी म्हणतात ती त्यापेक्षा तुमची जी बाळासाहेबांनी हकलपट्टी केली ती बघा. त्यानंतर शिवसेनेतून ज्या हकलपट्टी झाल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करायसाठी, काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी वडिलांनी कोणाकोणाचे पाय झिजवले ते बघा. आणि वडिलांनी मुख्यमंत्रीपद देणार म्हणून काँग्रेसमध्ये गेले, त्या काँग्रेसला किती कोटी रुपये दिले हे काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसमध्ये असताना सत्तावन्न दिवस बाहेर होते वडील, त्यावेळी काय हालत झाली होती. तशा प्रकारे तुमच्यासारखे आम्ही कपडे बदलत नाही. आज तुमची ज्यावेळी दोन हजार सतराला काँग्रेसमध्ये सोडलात त्यावेळी राणेंवरती किरीट सोमय्या यांनी जो आरोप केला होता मनी लॉन्ड्रिंगचा, त्यामुळे आपले आरोप वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी, भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी आपण जो प्रवेश केला वडिलांनी, ते अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे दा बुमरे झिजवले आणि त्यानंतर अमित शहा यांनी प्रवेश न देता मुंबईच्या प्रदेश कार्यालयात तुमचा प्रवेश झाला वडिलांचा. वडील भारतीय जनता पक्षामध्ये असताना आपण काँग्रेस पक्षाचं काम करत होता आणि वडील का भाजपमध्ये असताना काँग्रेसमध्ये काम करत असताना आपल्या प्रवेशासाठी स्वतःचे वडील भाजपचे म्हणून कणकवली एस टी स्टँडवर देवेंद्र फडणवीसची असलेली यात्रा, यात्रेमध्ये प्रवेश करण्याकरता, यात्रेतून देवेंद्र फडणवीसच्या प्रवेशाकरता दोन तास स्टँडवर वाट बघत होते. ते आम्ही सर्वांनी बघितलं, लोकांनी बघितलं, पत्रकारांनी बघितलं. त्यामुळे तुमचा शेवटी प्रवेश तुमच्याच कार्यालयात माजी आमदाराच्या हस्ते झाला, ही तुमची लायकी. त्यामुळे नितेश राणेंनी माझ्या कुंडल्या काढण्यापेक्षा नितेश राणे अजून जर गप्प बसले नाहीत तर नितेश राणेच्या ह्यापेक्षाही कुंडल्या काढेल. माझ्याकडे भरपूर कुंडल्या साठलेल्या आहेत आणि राणे कुटुंबाच्या तर भरपूर भरपूर आहे. त्यामुळे माझ्या कुंडल्या आणि माझ्या काढण्याच्या भानगडीत पडू नये. मी तुम्हाला पूर्ण उघडा करून टाकेन.